वटवृक्षाची विटंबना करणाऱ्या मॉडर्न 65 चिकनचे खोके हटवण्यासाठी निदर्शने करणार हिंदू एकता आंदोलन. मंगळवारी दिनांक 18 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता हिंदू एकता आंदोलनच्या वतीने निदर्शने करण्यात येणार आहे. दरवर्षी वटपौर्णिमेला नळभाग व खणभाग येथील हिंदू माता भगिनी ज्या वटवृक्षाची पूजा करत होत्या त्या वटवृक्षाचा कटडा पाडून मॉडर्न 65 खोकेधारकाने बेकायदेशीररित्या खोक्याचा नंबर नसताना भले मोठे बेकायदेशीर खोके बसवले आहे. सदर मॉडर्न 65 खोकेधारक शेजारील हिंदू दुकानदार व या भागातील आसपासच्या समोरच्या हिंदूंनी विरोध केला तर त्यांना धमकावून त्यांच्या अंगावर सत्तूर घेऊन मारण्यास जातो. त्या दुकानदाराला एक वेळ मारहाणसुद्धा केलेली आहे. तरी सदर खोके वटपौर्णिमेच्या अगोदर हटवण्यात यावे. हिंदू माता भगिनींना पूर्वीपासून तिथे वडाच्या झाडाची पूजा करत होत्या. त्या ठिकाणी हिंदू धर्मियांचा सण तेथील महिलांना सदर वडाच्या झाडाला फेऱ्या मारून साजरा करण्यासाठी लवकरात लवकर मॉडर्न 65 खोके काढावे. या बेकायदेशीर खोक्यासंदर्भात आयुक्तांना निवेदन देण्यात आले असून अद्याप कारवाई झालेली नाही. कोणत्याही परिस्थितीत हिंदू एकता आंदोलन हे खोके हटवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तरी सदर बेकायदेशीर खोके काढण्यासाठी या भागातील हिंदू महिला व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव यांनी केले. शहर जिल्हा उपाध्यक्ष राजू जाधव, कोर कमिटी सदस्य दत्तात्रय भोकरे, माजी जिल्हाध्यक्ष परशुराम चोरगे, सांगली शहराध्यक्ष प्रकाश चव्हाण, सांगली शहर उपाध्यक्ष दर्शन खेद शिकरे, मिरज शहराध्यक्ष सोमनाथ गोटखिंडे, खणभाग विभाग अध्यक्ष अवधूत जाधव, सांगलीवाडी विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार, चिंतामण नगर विभागाध्यक्ष विजय शेटके, अरुण वाघमोडे, संभाजी पाटील, नारायण हांडे, सुजित पाटील, सुहास आंबी, राम काळे यांचा निदर्शनात सहभाग असणार आहे.